आज आपण वरई आणि राजगिरा आणि साबुदाण्याच्या पिठापासून एक जबरदस्त असा उपवासाचा दही वडा घेऊन आलो आहोत. एकदम टेस्टी लागतो आणि महत्त्वाचं म्हणजे हा उपवासाच्या दिवशी पोटभरीचा ब्रेकफास्ट होऊ शकतो. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. दहीवड्यासाठी आपल्याला जे साहित्य लागणार आहे ते आता आपण काढून ठेवलं आहे. त्यासाठी एका नॉनस्टिक कढईमध्ये आपण एक मोठा बटाटा किसून घेणार आहोत. बटाटा आपण एक ग्लास पाण्यामध्ये किसलेला आहे, त्यामुळे तो काळा पडत नाही. आणि अशा पद्धतीनं आपल्याला किसलेल्या बटाट्यामध्ये हिरवी मिरची आणि अद्रक मिक्सरला आपण बारीक काढून घेतलेले आहे, त्याची पेस्ट टाकली आहे. आणि अशा पद्धतीनं बटाट्याला पाण्याला उकळी आली की आपण याच्यामध्ये मीठ घालायचे. मीठ आपण एक ग्लास पाण्यासाठी 1.5 चमचा मिठाचा वापर केलेला आहे. अशा पद्धतीनं आपण सर्व छान उकळी आली की आपण पिठं घालणार आहोत. त्यासाठी अर्धी वाटी साबुदाण्याचं पीठ, एक वाटी वरीचं पीठ आणि अर्धी वाटी राजगिरा पीठ, हे सर्व पिठं आपण व्यवस्थित उकळत्या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे. आणि व्यवस्थित हे सर्व पिठं मिक्स झाले की आपण गॅस बंद करून घेणार आहोत. याला मस्तपैकी आपण ह्या पिठाची उकड काढणार आहोत. उकड काढल्यामुळे त्या पिठाला छान असा चिकटपणा येईल, ज्यामुळे आपल्याला वडे करणं खूप सोपं जाईल. अशा पद्धतीनं आपण सर्व पीठ या पाण्यामध्ये मिक्स करून घेतोय. एवढं आपण जे पीठ घेतलेली आहे आणि जे पाणी घेतलेलं आहे ते परफेक्ट आहे. ह्याच मेजरमेंटनी करायचे, म्हणजे वरून परत पाणी घालायची गरज पडत नाही. आपण आता गॅस बंद करून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करून आपण 2 मिनिटासाठी झाकण ठेवायचे. 2 मिनिट झालेले आहे. आता आपण झाकण काढायचे आणि हे सर्व पीठ एका परातीमध्ये काढून छान मळून घ्यायचे. पीठ मळताना मी पाण्याचा वापर करते. हा पाण्याचा हात लावून पीठ मळलं की हाताला पीठ चिकटत नाही आणि आपल्याला वडे करणं सोपं जाईल. अशा पद्धतीनं आपण आता हे पीठ छान मळून आपण याची छान अशा पद्धतीनं वडे तयार करून घेतोय. असे वडे पटापट करून घ्यायचे आणि मग तळायला सोपे जातात. वडे एका आकाराचे यावेत असे जर वाटत असेल तर अशा पद्धतीनं गोळा तयार करून घ्यायचा आणि वड्यांचे प्रथम भाग करून घ्यायचे आणि एक साथ सगळे वडे तयार करून घ्यायचे. अशा पद्धतीनं हे वडे करायला खूप सोपे जातात. प्रत्येक वेळेला पाण्याचा हात लावायचा म्हणजे पीठ हाताला चिकटत नाही. आता आपले सगळे वडे छान असे करून झालेले आहेत. आता एका कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल चांगलं तापलं की आपण हे वडे तेलामध्ये सोडणार आहोत.
उपवासाचे वडे आपण छान असे गोल्डन ब्राऊन कलर येऊपर्यंत मस्त असे तळून घ्यायचे. आता वड्याची आपण दुसरी बॅच पण तळून घेणार आहोत. तेल चांगलं तापलं की वडे पटापट आपले बनतात. अशा पद्धतीनं आपण हे सर्व वडे तळून घेणार आहोत. हे वडे खायला क्रिस्पी खुसखुशीत लागतात आणि भरपूर वेळ थंड झाल्यानंतर सुद्धा कुरकुरीत राहतात. आता हे आपले सर्व वडे तळून झालेले आहेत. हे उपवासाचे वडे बघा, तेल बिलकुल खाली नाही लागलेलं. अशा पद्धतीनं बिलकुल एकदम कोरडे होतात, बिलकुल ऑइली होत नाही आणि क्रिस्पी कुरकुरीत झाले. आता आपण फोडून बघूया. आतमध्ये पण एकदम हलका आपला हा वडा तयार झालेला आहे. अशा पद्धतीनं आपले वडे सर्व तळून झालेले आहेत. आता आपण दही वडा करतोय, त्यासाठी आपण दही घेतलंय. हे घरात लावलेलं दही आहे. हे दही कसं लावायचं त्याचा व्हिडिओ मी केलेला आहे, तो पण नक्की बघा. अशा पद्धतीनं घरामध्ये सुद्धा तुम्हाला घट्ट दही लावता येतं. आता हे दही घेतलंय, याच्यामध्ये मी आता साखर घालते. हे दही ऑलरेडी गोडसर आहे, तरी पण मी याच्यामध्ये आता 3 चमचे साखर घातली आहे. तुमचं जर दही गोडसर असेल आणि साखर खायची नसेल तर नाही घातली तरी पण चालेल. आता साखर आपण दह्यामध्ये छान अशी मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण एका वाटीमध्ये वडे घेतोय आणि त्याच्यावरनं दही घालतोय. जर तुम्हाला भरपूर भिजलेले दही वडे आवडत असतील तर सर्व वडे एकत्र करून त्याच्यावर मध्ये दही घालून पण फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा लागेल तसं अशा पद्धतीनं वडे घेऊन त्याच्यावरनं दही घालून अशा पद्धतीनं सुद्धा खाऊ शकता. तुम्हाला जसं आवडेल तसं तुम्ही खाऊ शकता. आता मी वडे घेतले, त्याच्यावरनं दही घातलंय, त्याच्यावर चिमूटभर आपण लाल तिखट, चाट मसाला आणि धने जिरे पावडर घालायची आहे आणि हे आपलं दही वडे खाण्यासाठी रेडी आहेत. अतिशय अप्रतिम ही उपवासाची रेसिपी तयार होते आणि झटपट तयार होते. आणि याच्याबरोबर आपण हा प्रोटीन बार तयार केलेला आहे. पुढची जी माझी रेसिपी येणार आहे त्याच्यामध्ये तुम्हाला हा प्रोटीन बार पाहायला मिळेल. आवडला का तुम्हाला उपवासाचा दहीवडा? अतिशय टेस्टी लागतो, नक्की करून बघा. आणि रेसिपी आवडली तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुम्ही तयार केलेला दहीवडा कसा झाला तो. Thank you.